शेतकरी मित्रांनो, सध्या जो काय जोराचा पाऊस चालू आहे तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी कांद्याचं रोप टाकलेलं आहे, उन्हाळ कांद्याचं. तर उन्हाळ कांद्याची जी काय रोपवाटिका काही शेतकऱ्यांनी अर्ली टाकलेली आहे, तर सततचा पाऊस होत आहे, तर पावसामुळे आपलं जो काही कांदा बियाणे टाकले आहे ते रोप आपले खराब होऊ नये यासाठी शेतकरी मित्रांनो कांदा रोपावरती बुरशीनाशकची फवारणी करणे त्या ठिकाणी गरजेचे असते. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस उघडून गेल्यानंतर कुठल्या प्रकारची फवारणी करण्यात गेली पाहिजे हे या आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय किसान शेती सेवा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काय आहे बायरचे एलाइट पावडर, हे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बायरचे एलाइट सिस्टमिक फंगीसाईड या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपल्याला याची एक लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम त्या ठिकाणी प्रमाण वापरायचं आहे. म्हणजेच सोळा लिटरचा जो काही बॅटरी पंप असतो शेतकरी मित्रांनो, त्याचे त्यासाठी आपल्याला तीस ग्रॅम प्रमाण घ्यायचं आहे आणि वीस लिटरचा जर पंप असेल तर त्या पंपासाठी चाळीस ग्रॅम आपल्याला एलाइट पा या बुरशीनाशकची फवारणी करायची आहे. दाट अशी फवारणी आपल्याला याची घ्यायची आहे. पाऊस उघडून गेल्यानंतर याची शेतकरी मित्रांनो तुम्ही प्लेन एलाइट या बुरशीनाशकची एक फवारणी करू शकता. त्यामध्ये तुम्ही स्टिकर, सिलिकॉन बेस्ड स्टिकर त्या ठिकाणी वापरू शकता. याची फवारणी केल्यामुळे जे काय याचे हे जे काय बुरशीनाशक आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही फवारणी केल्यानंतर पाथीवर पडल्यानंतर त्या ठिकाणी मुळापर्यंत जाऊन याचे कार्य होत असते. म्हणजेच जो काही वरते तुमचे पात खराब होणार आहे ती पण खराब होणार नाही आणि जे काही रोपाची मर त्या ठिकाणी होणार आहे मुळाद्वारे पण हे शोषले जाऊन त्या ठिकाणी बुरशीचं काम करीत असते. तर अतिशय जबरदस्त असे बुरशीनाशक आहे. याची फवारणी करून आपण आपल्या रोपवाटिकेची त्या ठिकाणी बचाव करू शकतो. माहिती आवडल्यास जय किसान शेती सेवा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.